नमस्कार मित्रांनो, Madhubala Ghate Vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आमच्याकडे पाऊस चालू आहे इकडं. हे बघा, असं ठेवले मी इथं स्टीलचं टोपलं आहे इथं. म्हणजे मला पाणी किती साचते, म्हणजे किती पडलेलं आहे ते कळते आपल्याला, म्हणून टोपलं ठेवलं पाण्याचं. हे बघा, असं पाऊस चालू आहे बघा. ह्या घरांवर ते पहा, वरून पाणी कसं खाली गळते बघा. पाऊस दिसते का? हे बघा, झाडांमध्ये कुंड्यामध्ये पाऊस भरलेले आहे. ते बेडशीटवर पसरतो टाकलं त्याच्यावर ते टाक ना पलीकडे सारखे कुठे तिकडे पलीकडे मागे सारखे. हे बघा, हे बघा, इथे मी आता गोदडी धुतले, पाऊस आला लगेच. थोडी वाळली ना करशी, बाकी पाऊस आल्यामुळे टाकून दिले इथं. हे बघा, दिसते का पाऊस? हे बघा, किती मोठा पाऊस आहे. मध्ये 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 हे बघा, पाणी असं चाललंय ते. हे बघा, आमच्या कुंड्यामध्ये पाणी साचलं, एवढं पाणी मोठं आहे. या इकडे थोडंसं तुम्ही पण बघा. हे बघा,
हा.
हे बघा, असं आभाळ झालेलं आहे. लय उदगीरमध्ये पाऊस चालू आहे, खूप मोठा पाऊस होता आहे. मी कसं कपडे इकडं तिकडचे ती वाळलेले कपडे इकडं तिकडं आणण्यामध्ये थोडं पाऊस कमी झाला. आता थोडंसं कमी झाल्यामुळं पाऊस घेते, तरी पण इकडं चालूच आहे नाही पाऊस. हे बघा, हे काय बघा, गच्चीवर पाऊस असा पडलेला आहे. हे बघा, हे का दिसते का? हे बघा, हे बघा, हे बघा पाऊस आहे का बघा, पा पायऱ्यांवर कसं जाते बघा पाऊस. बघा इकडे जसं नाही नाही. हे बघा, झाडांना खूप पाऊस झाला आता. पाऊस तर काही भरायची गरज नाही. हे का एवढं पाणी साचलं इथं, वरतून पाऊस पडते. तर ते पाऊस येणारच आहे ते. पण ही लय भारी आहे, खाऊ द्या. <laughs> इकडे लोक आहे तिकडे राहतात.
नाही हे
नको हे कुकडी नको, राहू दे, इथं उभं करून ठेवते. हे बघा, असं पाणी आहे, दिसते का बघा. मग असं मस्त हिरवं घर आहे, ते मोकळे प्लॉट आहे इकडं, त्याच्यामुळं सगळं हिरवं छान दिसते.
परत आभाळ गेलं, परत खूप काळा आलं तर आणखीन आहे का दिसते का आभाळ. आमचं पेरू आहे तिथं, कढीपत्ता झाड, जास्वंद, तुळस, हे सदाफुली, जास्वंद परत आणखी इकडे एक ह्या कुंडीत, इकडं त्या कुंडीत काय म्हणतात तुला पुदिना, कोरफड आहे. परत आणि एक मनी प्लांट, इथं आळूचे पानं, आळूचे पानं खूप छान आले ह्या साईडला आता. आणखी थोडी मोठे झाले ना मग त्याचे आळूवडी करायची. मस्त बेसन पीठ आपण दळून आणलेले आहे मस्त डाळीचं, चना डाळ.
आलू पडते आळूवडी.
बघा आबाळ छान आहे ते व्हिडिओ करायला.
बल्ब चालू का बंद आहे?
तो बल्ब चालू आहे पण तो कनेक्शन तिथे येत नाही लाईटचं, त्याच्यामुळं पडत नाही तो बल्ब. असं आहे. हा गेट आपला बाहेर जायचा, त्याच्या पलीकडून एक आहे, ते आपलं असं वापरायला मस्त आहे इथं बसाय करायला. इकडे एक आहे समजा हे असा. कसा वाटलं कसा वाटला आमचा व्हिडिओ? चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला ओके बाय. हे बघा आवाज दाखवतो तुम्हाला आणखीन परत.
इंस्टावर पण पाच पाच वीस.
संध्याकाळचे किती वाजले? पाच वीस झाले.
हा, इंस्टाग्रामला फॉलो करा.
माझं इंस्टाग्राम आहे Madhubala Ghate Vlog या चॅनल, माझं इंस्टाग्राम, त्याला पण तुम्ही फॉलो करा, नवीन असले किंवा जुने असले तरी पण.
मधुबाला.
फेसबुक पण आहे त्याच नावानं, त्याच्यामुळं फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके बाय. चला का पाऊस आता कमी होत आलेला आहे, थोडासा बारीक बारीक, पण आभाळ चालूच आहे असा. का तुम्हाला आभाळ दाखवते. हे काय पाऊस कमी झाला, आभाळ थोडं निरवळलं आहे. बाय चला.